साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी सर्व उपस्थित धम्म उपासक उपासिका, सान बालक बालिका यांना सुद्धा सप्रेम जय भीम करते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. तसेच ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी अतोनात परिश्रम घेतले त्या सर्व आयोजक मंडळीचे मनापासून आभार मानते की ज्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि तुमची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते आणि कार्यक्रमाला सुरुवात करते. बंधू आणि भगिनींनो, गीतामधून काही चूक भूल झाल्यास मला आपली मुलगी बहीण समजून माफ कराल अशी आशा बाळगते. हे अगोदरच यासाठी सांगते कारण माझी तब्येत बरी नाही. एका वर्षामध्ये मला 2 पॅरालिसचे अटॅक आलेले आहेत. एक 2 एप्रिलला आला आणि त्यानंतर आता एक 28 डिसेंबरला आला. तरी सुद्धा आपली सेवा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. म्हणून काय म्हणायचं आहे, लक्ष असू द्या, आवाजाकडे लक्ष नका देऊ, शब्दाकडे लक्ष असू द्या फक्त. प्रदीप भाऊ, बँजोचा आवाज वाढवा,
Hello hello check.
वाढवा अजून, आणि असाच राहू द्या, आता कमी जास्त करू नका.
Hello.
Hello hello check hello. तेव्हा लक्ष असू द्या. प्रदीप भाऊ याचा आवाज कमी झाला, जसा होता तसा करा आधीचाच. काय म्हणायचं आहे, सुरुवात करीत आहे. आज शुभ कारणी, आज शुभ कारणी अनया मंगल दिनी, बाभीमा गौतमामी तुला वंदिले. पापी मन माझे हे, पापी मन माझे हे उजळावे, म्हणून ये बात दादा, असाच राहू द्या. काळजावरती नाव तुझे गोंदिले.
पापी मन माझे घे उजळावे म्हणून
क्या बात है दादा.
काळजावरी नाव मी तुझे गोंदिले.
कारण तुझ्या विचाराने प्रेरित झाले मी, तुझ्या विचाराने प्रेरित झाले मी आणि कारुण्य आणि मांगल्याच्या लेणीत आले मी. मी त्यागताचा अहंकार जीवनातील पंकजा, मी त्यागताचा अहंकार जीवनातील पंकजा, अरे प्रबुद्ध भारताच्या श्रेणीत आले मी, प्रबुद्ध भारताच्या श्रेणीत आले मी.
प्रबुद्ध भारताच्या श्रेणीत आहे मी.
ढोलकची चाट वाढवा प्रदीप भाऊ. वंदन गीताला सुरुवात करीत आहे, लक्ष असू द्या. वंदन तुम्हा तबल्याचा आवाज वाढवा प्रदीप भाऊ, बेस वाढवा बेस. एका एका शब्दाकडे लक्ष द्या, काय म्हणायचं आहे. वंदन तुम्हा, वंदन तुम्हा बाबा भीमा.
झिजले जीवनभर, झिजले जीवनभर आम्हा करिता, झिजले जीवनभर आम्हा करिता, केली कधी ना तमा. वंदन तुम्हा बाबा भीमा, वंदन तुम्हा. जसा आहे तसाच राहू द्या आता साऊंड, आड्या नका करू.
हॅलो.
काय म्हणायचं आहे?
Hello hello.
माया पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला,
माय पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला. माय पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला.
माया पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला.
Hello hello
माय पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला.
hello
माय पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला.
तेव्हा कुठे हे सुंदर जग दिसले आम्हाला,
तेव्हा कुठे हे सुंदर जग दिसले आम्हाला. तेव्हा कुठे हे सुंदर जग दिसले आम्हाला.
माया पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला. अरे तेव्हा कुठे हे सुंदर जग दिसले आम्हाला. कारण शिंपल्यात मोती बाबा तू सागरात, शिंपल्यात मोती बाबा तू सागरात. अरे भीम आणि रमाचं होत त्या सारखंच नातं. भीम सूर्या कीर्ती नंदा आणि तेज ती रमाई, भीम सूर्या कीर्ती नंदा आणि तेज ती रमाई, ज्यांचा प्रकाश आहे या कोटी चांदण्यात, या कोटी चांदण्यात. म्हणून काय म्हणायचं आहे? माय पित्या समदेऊन प्रेम जपले आम्हाला,
माय पिता देऊन प्रेम जपले आम्हाला. माय पिता देऊन प्रेम जपले आम्हाला.
तेव्हा कुठे हे सुंदर जग दिसले आम्हाला.
तेव्हा कुठे सुंदर जग दिसले आम्हाला, तेव्हा कुठे सुंदर जग दिसले आम्हाला.
आले ध्येय आम्हा सारे श्रेय तुम्हा,
ध्येय आम्हा श्रेय तुम्हा,
आले ध्येय आम्हा सारे श्रेय तुम्हा. तुमच्यामुळेच, तुमच्यामुळेच विखुरला झाला जमा. वंदन तुम्हा बाबा भीमा मारमा.
हो वंदन तुम्हा बाबा भीमा मारमा. हो वंदन तुम्हा बाबा भीमा मारमा.
महाराष्ट्राचे लाडके कवी आमचे आदरणीय कवी शामस्कार यांनी सुद्धा मला 200 रुपये देऊन सन्मानित केलं, त्याबद्दल दादांच्या मनापासून आभार मानते. काय म्हणायचं आहे, काय लिहितात कवी? तुम्ही दावली काल जीवाट मोडली आम्ही बा,
दावली काल जीवा तोडली आम्ही बा, तुम्ही दावली काल जीवा तोडली आम्ही बा.
तुम्ही दावली काल जीवाट मोडली आम्ही बा, भावामधली भावकी तोडली आम्ही बा.
भावामधली भावकी तोडली आम्ही बा, भावामधली भावकी तोडली आम्ही बा.
ध्येय विसरून पुन्हा आम्ही केला गुन्हा,
आम्ही केला गुन्हा.
तुम्ही दावली काल वाट सोडली आम्ही भा, आणि भावामधली भावकी तोडली आम्ही बा. कारण बुद्धा फुले भीमाचे विचार सोने आहे. अरे बुद्धा फुले भीमाचे विचार सोने आहे, मग भले त्या विचाराने सर्वांचे होणे आहे. नाकारलं जर भीमाला जीवनी मनोज राजा, तर पुढच्या हजारो पिढ्या बर्बाद होणे आहे, बर्बाद होणे आहे. आणि म्हणून म्हणायचे आहे, तुम्ही दावली काल जीवाट सोडली आम्ही बा,
तुम्ही दावली काल जीवाट सोडली आम्ही बा, तुम्ही दावली काल जीवाट सोडली आम्ही बा.
भावामधली भावकी तोडली आम्ही बा.
भावामधली भावकी तोडली आम्ही बा, भावामधली भावकी तोडली आम्ही बा.
ध्येय विसरून पुन्हा आम्ही केला गुन्हा,
विसरून पुन्हा आम्ही केला गुन्हा,
ध्येय विसरून पुन्हा आम्ही केला गुन्हा, या केला गुन्हाची मागतो आम्ही क्षमा. वंदन तुम्हा बाबा भीमा मारमा.
वंदन तुम्हा बाबा भीमा मारमा, हो वंदन तुम्हा बाबा भीमा मारमा.
काय लिहितात कवी? तुम्हामुळेच फुलला मळा माणसांचा,
तुम्हामुळेच फुलला मळा माणसांचा, तुम्हामुळेच फुलला मळा माणसांचा.
प्रतिगाम्यानी कापला ह्या गळा माणसांचा.
कापला गळा माणसांचा,
प्रतिगाम्याने कापला
गळा माणसांचा.
आमचे दादा आदरणीय साजन अबगड यांच्याकडून 200 रुपये आलेले आहेत. दादांचे मनापासून आभार मानते. काय म्हणायचं आहे? तुम्हामुळेच फुलला हा मळा माणसांचा.
मळा माणसांचा.
आमच्या आई मनकर्णाबाई, एक एक सांगा, मनकर्णाबाई शिरसाट वंचित बहुजन आघाडीच्या निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्या बाभुळगाववरून आलेल्या आहेत. आमच्या आईचे सुद्धा मनापासून आभार. आईचं म्हणणं काय आहे? यांनी 50 रुपये दिलेले आहेत, धन्यवाद. तुम्हामुळेच फुलला हा मळा माणसांचा,
मळा माणसांचा, तुम्हामुळेच फुलला मळा माणसांचा.
प्रतिगाम्यांनी कापला ह्या गळा माणसांचा,
प्रतिगाम्यांनी कापला गळा माणसांचा, प्रतिगाम्यांनी कापला गळा माणसांचा.
मनोज राजा परी जाता परक्या घरी, मनोज राजा परी जाता परक्या घरी, मी अजाब राव करनात तुमच्या जमा. वंदन तुम्हा बाबा भीमा
वंदन तुम्हा बाबा भीमा हो, वंदन तुम्हा बाबा भीमा.
झिजले जीवनभर, झिजले जीवनभर, आम्हा करिता केली कधी ना तमा. वंदन तुम्हा बाबा भीमा.
वंदन तुम्हा बाबा भीमा हो, वंदन तुम्हा बाबा भीमा, वंदन तुम्हा बाबा भीमा.